नमस्कार मित्रांनो, मी हर्षल. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मित्रांनो यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आहे ते म्हणजे गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, निघालो आहे ते म्हणजे आता गावाला जायला होतो मुंबईमध्ये, तर भाऊ आपल्याला ठाण्याला सोडणार आहेत. आपल्याला ठाण्यावरून तिथून बस आहे, तर बसने आपण जाणार आहोत. आणि आपली दिदी आणि बारकासोबत आहे आपल्या, तर आपले भाऊ सोडणार आहेत आपल्याला ठाण्याला, आपल्याला ठाण्याला सॉरी आरापाले पोलीस स्टेशनला. तर इथं आलो आहे गाईज आता आणि बसची वाट बघतोय. 6:15 वाजलेले आहेत तरी पण बस काय आली नाही. इकडे बघतो तिकडे बसते. आणि ही आपली कोल्हापूरची बस आहे. आम्हाला पहिले वाटलं अलिबागची बस आहे, पण कोल्हापूरची होती. तर इकडं फोकस मारते, तिकडे फोकस मारते, बस काही येतच नाही. कंटाळा आला जाम गाईज. शेवटी 7 वाजले आणि बस आमची आली आणि बसला बसलो. आपलं काही आरामात रिझर्वेशन केलेलं होतं, रिझर्वेशन सीट भेटली मस्तपैकी, काम झालं. आणि बाई काही फुल पब्लिक आहे आणि रिझर्वेशन सीट भेटलं ऐकते काही डायरेक्ट दिला ताणून मस्तपैकी टेकून मस्त बोललो झोप मारते. झोप मारली आणि आलो ते म्हणजे पेंच आणि वडकलच्या मध्ये. तर इथलं व्ह्यू गाईज बघू शकता, सुंदर असं व्ह्यू आहे, मस्त भारी वाटलं. उठलो झोपेतून आणि व्ह्यू बघितला तर बोललो भारी आहे. बोललो परत जाऊन बोललो झोपूया आता, भेटू डायरेक्ट बोललो अलिबागलाच बोललो, अजून काय अलिबाग आले नाही. तर नंतर काही झोपलो आणि पुन्हा आता आलो तर म्हणजे अलिबागला आलो आणि आता चालले ते म्हणजे उतरायची वेळ, सर्वजण एक एक करून उतरतात खाली आणि उतरलो काही खाली. आणि दिदीला जायचं होतं दिवीत आणि मी भावाला कॉल केला होता की काल न्यायला या आणि दिदीची इकडे बस लागली का बघत होतो.
दीदी ती कुठली तरी लागले केव्हा लागले जा मग.
दिदीची बस लागली, दिदीला बोललो बस लागली, तशी दिदीने दोन दोन बॅग उचलल्या आणि रस्ताच धरली. बाबा चाललो काय काय नको. इकडे आला भाऊ न्यायला मला, मी पण बसलो गाडीवर भावाच्या, मला आता चल. आणि आलो भावाच्या गाडीवर बसलो. भाऊ काय ऐकतच नाही, स्पीडने बोलतो आता तो स्पीडने. आणि पोचलो काय एकदाचा.
तर गाईज आताच घरी पोचलोय, साबण बिबून घेऊन ओकेमध्ये. आता कपडे बिपडे चेंज करतो, फ्रेश होतो आणि जातो ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पाजवळ, कारण आपला गणपती बाप्पा गावात असतो आपल्या जुन्या घरी. तर काही आता तिथं जाणार आहोत आपण. तर आपल्या ब्लॉगवर कंटिन्यू राहा तुम्ही. पटापट कपडे वगैरे चेंज करतो, फ्रेश होतो आणि येतो एकदम हँडसम बॉय बनून. तर चला मित्रांनो, जाऊया आपण कपडे चेंज करायला.
तर गाईज रेडी झालेलो आहे, बघू शकता तुम्ही. तर गाईज आपला आजचा ड्रेसिंग कशी वाटते एक कमेंट करून नक्की सांगा. तर आता निघालेलो आहे आणि आता चाललोय ते म्हणजे गणपती बाप्पाजवळ गावात. तर चला गणपती बाप्पाजवळ जाऊया आणि मग तिथेच भेटू. आपल्या गणपती हा कसा आहे तो पण बघितलेला नाही मी, तर आपण जाऊन तिथे बघू आणि मग मस्तपैकी व्हिडिओ शूट करू, फोटो विटो तगडे तगडे काढू आणि मग परत आज भरपूर आपल्याला गणपती बघायचे आहेत काही. तर चला जाऊया आपण, कसली वाट बघतोय. तर गाईज आपला गॉगल शोभतोय काय? तर आता चाललोय आपल्या म्हणजे गावात चाललोय, पण आपल्या एक साईडला आत्याचा गणपती आहे, तिथे पाय पडू आणि डायरेक्ट गावात जाऊ आपण. तर चला बघूया आपल्या आत्याचा गणपती कसा आहे. तर चला गणपती बाप्पा.
मोरया.
गाईज काका आणि काकी आहे आणि बाप्पा वन साईड फोटोशूट चालू आहे बाप्पाच्या इथे. तर चला आता दुसरा नंबर पप्पा मम्मी लावा. गाईज मम्मी आणि पप्पा, पप्पांचं काय पोचची स्टाईल माहीतच आहे.
एडिट करून एक व्हॉट्सअपला स्टेटस ठेवायचं. माझा अजून गणपतीचा स्टेटस नाही केलाय.
तर चला साईडला व्हा आता. मम्मी अँड काकी गाईज.
व्हिडिओ पाठव करून.
गाईज बाप्पा आणि आजी कशी वाटते जोडी, एक नंबरच वाटत असेल.
काय माहिती.
झालं झालं. गाईज आता आलोय ते म्हणजे आत्याच्या घरी आणि आपण आत्याचा गणपती बघणार आहोत. आत्या आहे आणि पाठी जुगार लोक आहेत. तर चला मित्रांनो जाऊ. गाईज बघू शकता गणपती आणि डेकोरेशन पण बघू शकता, भारी आहे. पण पाठी जाऊया, पाठी पब्लिक आहे, पाठी जाऊन बघूया काय चालू आहे ते. हे बघा गाईज पत्ते खेळायला बसलेले आहेत, फुल राडा. बघू शकता आमचा बाबू रडतोय.
अरे बाबू लागायचं नसतो देव आला.
त्याने लात मारतस. दादा याला काय देऊ नको.
आता तुमच्याकडे कुलदेव पण येणार आहे, मग असाच करशील.
जुगार हारून आला ना म्हणून रडतोय गाईज.
तुम्ही असा गोंगाट केला ना तर आंबा बघायला.
हा बघा गाईज, दुकाना हळू म्हणून रडतोय. हा बघा चावला कुत्रा या. तर गाईज, आता आलेलो आहे ते म्हणजे मामाच्या गावाला, म्हणजे अंदोशी. तर आता चाललोय तर आपला मामाचा गणपती बघायला, हेमंत मामाचा गणपती. तर गाईज चला, त्याचा 1.5 दिवस गणपती असतो. तर कसा गणपती बाप्पा आणलाय त्यांनी आणि कसं डेकोरेशन केले ते आपण जाऊन बघणार आहोत. तर चला गाईज, कसली न वाट बघता जाऊया. गाईज, गणपती बघू शकता मामाचा आपल्या. अंदा काही डेकोरेशन बी नाही काय, असंच आहे काय? आणि ही आपली मामी बाई. अरे बाई, कशी आहेस?
मस्त आहे. शूटिंग नको करू. जेव थोडा.
नको बस. काही जण हे बघा इकडे डाव बसलेला आहे, तुम्हाला दाखवतो पब्लिकचा आपल्या.
तो मेला म्हणून ती जायला लागलो तर ती आता जराशी बोल.
हे बघा पब्लिक, जुगारी पब्लिक आहे ही. काही सर्व <laughs> चालू करा.
ना हाय दिवस हे चालू आहे.
मला सगळ्यांशी सगळे काढलेलं ऐकलं.
तर चला गाईज, आपण आता जाणार आहोत ते विनायक मामाच्या घरी. तर चला तिकडे जाऊन भेटू.
हा.
तर गाईज, आता चाललेलो मामाच्या घरी आणि माझाच नेमका विषय चालू होता. तर बघा किती मला आयुष्य असेल. ते बघा मामा आजी वगैरे सगळे बसलेले आहेत. तर गाईज, आता आपली 5 दिवस इथंच आहे आणि इथं 5 दिवसाचा आपला एन्जॉय तुम्ही बघणारच आहोत. तर आपल्या चॅनलवर कंटिन्यू राहा तुम्ही. तर भेटूया आता डायरेक्ट नंतर रात्री. तर तिथंच थांबून राहा. तर गाईज, आता चाललेलो आहे ते सर्वांचे गणपती वगैरे बघितले आणि आता चाललोय ते म्हणजे फोटोशूटला. परत आपण आल्यावर पण गणपती बघायला जाणारच आहोत. अजून भारी भारी डेकोरेशन गावात केलेले आहेत, ते पण गणपती बघायचे आहेत. तर आता पहिले फोटोशूट करून येतो. फोटोशूट तर बाबा पहिली पाहिजे ना. तर चला, हे बघा ह्या दोघांना घेतले आणि आता जातोय ते म्हणजे थेट फोटोशूटला. तर चला फोटोशूट काढूनच झाल्यानंतरच भेटू. चला. गाईज, आणि समोरचं हे आमचं लोकेशन आहे फोटोशूटचं. इथे फोटोशूट वगैरे करतो आम्ही. बघूया ब्रँडेड ब्रँडेड फोटोशूट. लोकेशन कसं आहे गाईज? हा आहे तो म्हणजे रेवदंडा गाईज किल्ला आणि हा इकडे समोर दिसतो हा आपला कोरले किल्ला आहे.
तर मित्रांनो असंच गावात आलेलो सर्वांच्या घरी गणपती बघायला. तर आपण आता आलोय ते दिनेश गावडे यांच्या घरी. तर मित्रांनो आता आतमध्ये जाऊन जो आपला गणपतीचा डेकोरेशन केलेला आहे तो मित्रांनो तुम्ही बघा, नेक्स्ट लेवल डेकोरेशन केला. आपण जाऊन आतमध्ये बघूया कशा प्रकारे केलेला आहे आणि कसा केला आहे आणि किती दिवस लागले, सर्व विचारणार आहोत दादाला, सर्व माहिती आपण घेणार आहोत दादाची. तर चला मित्रांनो, कसली वाट न पाहता आपण आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो हा आपला दादा आहे आणि तुम्ही डेकोरेशन बघू शकता, पाणी वगैरे इथं पिंड. तर दादा जे आपलं डेकोरेशन आहे याची आयडिया तुला कोणी दिली?
आयडिया कोणीही दिलेली नाही आहे, ही स्वतःच कल्पना करून तयार केलेली आहे. हे
तुम्ही किती म्हणजे किती दिवस लागले तुला बनवायला?
कंप्लीट मला 1.5 महिन्यापासून तरी मी ट्रायल चाललं होतं माझं, बनवण्याची सुरुवात केली मी.
म्हणजे तुझ्यासोबत कोण बनवायला होतं की एकट्याने बनवलं?
हा, आपले घरातली माणसं होती, जवळ सपोर्ट, घरातल्या माणसांनी सपोर्ट केला मला.
हां, इथं बनवलं की म्हणजे असं कुठून बाहेर आणलं?
आम्ही पनवेलला असतो, म्हणजे तिथे राहत्या घरी तिथं तेव्हापासून चालू होतं आणि इथे येऊन मी सगळं कनेक्ट केलं.
हां, म्हणजे इथं येऊन म्हणजे कसं काय अंदाज, म्हणजे असं एक एक हे अंदाज काय?
हो हो, आपले कारमध्ये आणला.
तर एक नंबर भारी, मला तर खूपच आवडलंय. नेक्स्ट लेवल गाईज बघू शकता तुम्ही. आणि जर आपलं डेकोरेशन आवडलं असेल तर एक कमेंट करून नक्की सांगा मला. असं तुम्हाला डेकोरेशन कुठं बघायला भेटणार नाही जास्त करून. गाईज एवढी दादांनी मेहनत घेतलेली आहे 1.5 महिन्यापासून, 1.5 ते 2 महिने त्याला लागले डेकोरेशनला. खतरनाक.
हा हा, थोडीशी क्लोज आहे, म्हणजे कसं ती ती नक्की काय आहे ना हे समजलं असतं. असं हा हँगिंग पार्किंग वॉटर आहे ना हे समजतो. आता कसं ते विजा चमकतात. हा, असं स्लो मोशन घे. हा, क्लोज कर, क्लोज कर पिंडीवर.
नो आपला पबजीचा प्लेयर रॉनी रोहित भाय त्याच्या घरी चाललोय आता. तर त्याच्या घरी आलोय. तर आपण आता त्याच्या गणपती कसा आहे तो बघणार आहोत आणि डेकोरेशन पण बघणार आहोत.
चायना दादा.
गणपती बाप्पा
मोरया.
तर गाईज डेकोरेशन आहे आणि आपण आलेलो आहोत ते म्हणजे आपला पबजीचा किंग रोहित शेलके रॉनी IGL आमचा. आता पण सुद्धा आहे बघा, तेच चालू आहे, उठून सुटून तेच कायम. तर काय बोलतोस, कधी आलास?
काय नाही, काल आलो, काल.
मग काय डेकोरेशन करायला तू नव्हताच ते माहिती नाही.
मी नव्हतो, पप्पा गेलो.
मग बाकी कसं चाललंय?
एकदम मस्त.
ओके, मग आता किती दिवस?
12 दिवस.
12 दिवस राहशील? शक्यच नाही.
12 दिवस आहे गणपती, 10 दिवस तर 12 दिवस नाही.
ओके ओके, चल मग ठीक आहे.
ए भाई, ह्याला सांग ते आपलं टी शर्ट सुरुलवाला कडचं ते खिडकीला लावलेलं.
असलं बच्चे ह्याचे चेक ह्याचे आणते एक नंबर होते.
पिस्ता कलरचं लावलेलं आहे.
काहीच 2 मिनिटं लेट झाला आपल्या भावाच्या बर्थडेला आणि पब्लिक आपली आहे तिथे फोटोशूटला रेडी. आपल्यासाठी पब्लिक काहीच थांबली नाही, फोटोशूटला डायरेक्ट रेडी, माझ्यासाठी काय पब्लिक थांबली नाही, सुरुवात केली. काहीच पब्लिक बघू शकता. आणि गणपती बाप्पा हा दिसतच नाही, अरे त्यांचा पहिला बर्थडे दिसतोय. तर गाईज पहिला फोकस मारूया का बाप्पाच्या वर आणि याचा फोटो काढूया. गाईज बघू शकता बाप्पाच्या जवळ पाया पडायला गेलाय.
आणि राक्षस.
गाईज मोठ्यांचा जुगार राहिला बाजूलाच, बारक्यांचाच जुगार बसला. आता गणपती बाप्पाचं जागरण आहे, ते बारकी पोरच गाजवतात ते बघा. फुल जुगारी झाली बारकी पोरं शाला सोडून.
राऊंड.
राऊंड राऊंड कोणता आहे? इथं डाव बेबीचा.
अरे अस्सल जुगाऱ्या, अस्सल जुगाऱ्या, हा बघा गाईज, अस्सल जुगाऱ्या, अस्सल जुगाऱ्या, अस्सल जुगाऱ्या, तू तू अस्सल जुगाऱ्या. किती शिकलास, किती शिकलास?
दिलं.
गाईज आता वाजलेले आहेत ते म्हणजे रात्रीचे 2:45 आणि बाकीची मंडळी आहे ती एन्जॉय करत आहे आणि मला आता डोळ्यावर खूप झोप येते. मी पण केला एन्जॉय आता 3 वाजेपर्यंत, 2:45पर्यंत. आता खूप झोप यायला लागले आणि पहिलाच दिवस आहे, अजून 9 दिवस बाकी आहेत. तर आपल्याला 9 दिवसाचा किती एन्जॉय करणार आहोत ते आपण बघायला भेटणार आहे. तर गाईज हा आपला आजचा पहिलाच ब्लॉग होता, बाप्पाचा आजचा पहिलाच दिवस होता येण्याचा. तर गाईज कसा वाटला आजचा हा पहिला ब्लॉग हा आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. जर आपल्या कोणी चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.